आज आहे 15 ऑगस्ट 2025. हॅलो.
हां हां, बोला सर.
आज तर आपल्या पालम परभणी जिल्ह्यामध्ये तर खूप पाऊस पडला असेल.
हो, रात्री भरपूर पाऊस झाला सर. एकदम म्हणजे पाणी वावराच्या बाहेर निघालं, वाहून पाणी पडलं सर.
हो, पूर आलाय काय काही ठिकाणी. तिकडं मांडाकडे तिकडं आलाय, आमच्या तिकडं आलाय, हिंगोलीकडे केलंय. शेतकऱ्याला म्हणा आणखीन 20 तारखेपर्यंत पाऊस आहे, 20 ऑगस्टपर्यंत.
20 ऑगस्ट पर्यंत म्हणजे जोराचा पाऊस आहे का रिमझिम पाऊस आहे सर?
आता हे 15 ऑगस्ट, 16 आणि 17 हे 3 दिवस जोरात आहे.
हां.
पण 18, 19 2 दिवस थोडी विश्रांती घेईल आणि लगेच 19, 20, 21 परत जोरदार पाऊस पडणार आहे.
पुन्हा म्हणजे 21 पर्यंत पाऊस जोरदारच राहणार संपूर्ण मराठवाडा राहणार का सर?
हो, 22 तारखेला सूर्यदर्शन होणार आहे.
सूर्यदर्शन किती तारखेला?
22 तारखेला.
22 तारखेपासून सूर्यदर्शन, तोपर्यंत पाऊस दररोज चालूच राहील.
आता सगळीकडेच पाऊस, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा.
बरं सर, संपूर्ण मराठवाड्यात 21 तारखे ते 22 तारखेपर्यंत सतत पाऊस दररोजच राहील.
हो हो.
बरं, ओके सर, धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली.